हजर केलेल्या आरोपींची व्हीसीद्वारे कोर्टापुढे त्यांना हजर करण्यात आलं आणि पोलिसांनी त्यांची न्यायालयीन कोठडीची मागणी कोर्टाला केलेली होती तूर्त त्यांना पोलीस कस्टडीची गरज नाही म्हणून आज न्यायालयीन कोठडीची त्यांनी मागणी केली पुढील तपासात कधी गरज जर पडली तर पुन्हा शे एकदा पीसीआर घेण्याचा अधिकार आबाधित ठेवून त्यांनी न्यायालयीन कोठडीची मागणी केली सन्मान्य न्यायालयाने ती मंजूर केली आहे किती दिवस चौदा दिवस पण असं म्हणायचं का की तूर्त प्राथमिक स्वरूपाचा जो काही तपास होता तो आता शहरीकडे संपलेला आहे नाही तसं असं तपास संपलेला असं म्हणता येत नाही पण आज मी तिला त्यांना कस्टडी नको एवढं आरोपी वेगवेगळ्या जेलमध्ये जाणार काही कत्री हो वेगवेगळं आता काही आरोपी माझं लगावलात काही आरोपी घेऊ राहिलेत मात्र आता न्यायालयाने जेलमध्ये नाही ते नाही सांगू शकत प्रशासनाचा जेल प्रशासनाचा तो विषय नवीन नाही नवीन काही नाही आरोपीच्या वकिलांनी देखील एक मागणी केलेली आहे ती कुठली होती त्यांचं काय म्हणणं होतं नाही आरोपी वकिले काय मागणी केली आहे म्हणजे मी जिथपर्यंत तिथे होतो तोपर्यंत त्यांची काय मागणी नव्हती त्यांनी एवढं म्हणाले की आम्हाला आरोपीला बोलण्याची संधी द्या ती न्यायालयाने मग त्याला सध्या दिली आहे कॉन्फरन्सिंगद्वारे सर... सुरक्षेच्या कारणास्तव झाली का आ, आता जेल ते जेल प्रशासनाचा विषय त्याच्याबद्दल मी नाही मत व्यक्त सर म्हणजे पंधरा दिवसात काही सुनावणी झाली व्हिडीओ कॉन्फरन्सद्वारे झाली हो नेमकी सुरक्षेच्या कारणामुळे काय कशामुळे निश्चित सुरक्षित अंतर्गत काही आलं सर्व सर्व मुकानी दोन्ही होते आता आरोपी अप्लिकेशन करू शकता फेलसाठी आता तो त्यांच्या चॉईस आहे कधी अर्ज करायचा अधिकारचा करू शकतो त्यांचा अधिकार भाव आहे म्हणजे पुन्हा जर अर्ज केला पुन्हा जशी विनंती केली तर पुन्हा पोलीस कस्टडी मिळू शकते मिळू शकते म्हणजे आता जी न्यायालयीन कोठडी आहे ती मोका सर्व सहाशे सदोतीस चोवीस ओके येस ओके थँक्यू थँक्यू